SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर महापालिका विभागीय अधिकाऱ्यांना सातपूर गावात घडवून आणायचा आहे का वाद? प्रभाग समिती सदस्य विजय भंदूरे यांचा सवाल. सविस्तर वृत्त असे, गेल्या 5 वर्षापूर्वी महापालिका निवडणुका झाल्यानंतर प्रभाग समिती सदस्य म्हणून विजय भंदुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने विजय भंदुरे यांच्या घराकडे जाणारा दिशादर्शक फलक हा महापालिका कर्मचाऱ्यांतर्फे व प्रशासनातर्फे लावण्यात आला होता. परंतु आत्ताच्या आलेल्या विभागीय अधिकाऱ्यांनी सुनील हिरामन शेठ मौले यांच्या नावाचा बोर्ड विजय भंदुरे यांच्या नावाच्या बोर्डच्या वरती लावला. हा बोर्ड लावला गेल्याने विजय भंदुरे हे महापालिका अधिकाऱ्यांना भेटले. त्यांनी रीतसर विचारणा केली असता त्यांना उत्तरं देण्यास मनपा प्रशासनाने टाळाटाळ केली. यावेळी बोलताना अधिक माहिती प्रभाग समिती सदस्य विजय भंदुरे यांनी SPN न्यूजला दिली.
नाशिक महानगरपालिकेने मागील पंचवार्षिकमध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून प्रभाग समिती सदस्यपद हे नवीन पद आलं आणि त्याच्यामध्ये माझी बिनविरोध निवड झाली सातपूर प्रभागातून. या निवड झाल्यानंतर या महापालिकेने प्रत्येक सदस्याचे 2-2 3-3 बोर्ड लावलेले आहेत. तसेच माझाही त्या ठिकाणी पदाचा निवासस्थानाकडे जाण्याचा असा एक बोर्ड लावलेला आहे. मारुती मंदिर सातपूर गाव या ठिकाणी तो बोर्ड लावलेला आहे. आपल्याला मागे दिसत असेल तो बोर्ड, हा या ठिकाणी तो बोर्ड लावलेला होता. परंतु गावातील सुनील हिरामन शेठ मौले हे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आहेत. यांनी हेतुपुरस्कर माझ्या बोर्डवरती त्यांचा बोर्ड लावलेला आहे. त्यांनी त्यांच्या ऑफिस ओपनिंग केलेलं आहे, त्याचे 50 बोर्ड लावावेत, मला आनंद आहे. परंतु हेतुपुरस्कर माझ्या बोर्डवर जो बोर्ड लावला हा काढून घ्यावा यासाठी मी विभागीय अधिकाऱ्यांकडे गेलो होतो. विभागीय अधिकाऱ्यांना रीतसर पहिले भेटलो, त्यानंतर त्यांना अर्ज दिले. अर्ज दिल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. मी त्यांना बोलून घेतो, सांगतो. त्यानंतर मला असं सांगण्यात आलं की त्यांनी बांधकाम खात्याची परवानगी घेतलेली आहे आणि मोबाईलमध्ये ती परवानगी त्यांनी मला दाखवली. तर त्यानंतर मी विभागीय अधिकाऱ्यांना सांगितलं की ती परवानगी तुम्ही मला प्रत्यक्ष दाखवा, त्याची पोच द्या, मी त्याची शहानिशा करतो. ज्या महापालिकेचं कुठलंही पद नसताना महापालिकेचं नाव लावून बोर्ड लावला जातो आणि महापालिकेचे सर्व अधिकारी हे त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया देत नाही आहे. म्हणजे नक्कीच इथल्या विभागीय अधिकारी आणि सुनील हिरामन शेठ मौले यांचं काहीतरी नक्कीच साटलोटा असावं आणि काही राजकीय लोकांचा त्यांच्यावर दबाव देखील असावा असं या ठिकाणी दिसून येतं आहे. त्यामुळे आत्तापर्यंत हा बोर्ड काढण्यात आलेला नाही आहे. तरी कृपया हा बोर्ड काढून घ्यावा आणि हा बोर्ड काढला नाही तर याच्यामध्ये जे असे पक्षाचे जे सर्व काही पदाधिकारी यांनी सर्वांनी जर मागणी केली की आमचाही महापालिके थ्रू बोर्ड लावण्यात यावा, त्यावेळेस महापालिका याच्यावरती काय उत्तर देणार याचंही आम्हाला कळालं पाहिजे आणि याच्यापासून वाद होऊ शकतात असंही मी विभागीय अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. तसेच मी आयुक्त साहेबांनाही अर्ज दिलेला आहे, त्याचंही आत्तापर्यंत कुठलाही उत्तर मिळालेलं नाही आहे.
यावरून महापालिका प्रशासन आणि सातपूर विभागीय अधिकारी सातपूरमध्ये वाद घडवून आणणार की काय, असा सवाल आता उठत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी दीक्षांत मगर. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.